सेनगाव तालुक्यातील नागासिगनी येथील रहिवासी असलेले शेतकरी नेते मारुती गीते यांनी विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार सेनगाव यांच्या मार्फत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सादर केले आहे. शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न तात्काळ मार्गी लागून अग्रिम पीक विमाचा प्रलंबित प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, दिव्यांग बांधवांच्या मानधनात वाढ करावी, हिंगोली जिल्ह्यात MIDCची स्थापना करावी, डाव्या कालव्याचा प्रश्नी मार्ग लावावा यासह विविध प्रश्नांबाबत दिनांक 7 मार्च रोजी दुपारी 3 वाजता शेतकरी नेते मारुती गीते यांनी तहसीलदार सेनगाव यांच्या मार्फत हे निवेदन सादर केले आहे.
आज आम्ही माननीय सभापती अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पीय अधिवेशन 2025, maharashtra राज्य, मुंबई यांना माननीय तहसीलदार साहेब सेनगाव यांच्या मार्फत निवेदन पाठवलेलं आहे. विषय असा आहे की सेनगाव तालुक्यातील शेतकरी व सर्वसामान्य जनतेच्या आर्थिक मदतीचा प्रश्न सोडवण्याबाबत. विषय असा आहे की या तालुक्यातील शेतकरी बांधवाचा जो पीक विम्याची जी अग्रिम रक्कम मंजूर आहे ती तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी. दुसरी मागणी अशी आहे की जे अतिवृष्टीमुळे नदी नाल्याला पूर येऊन पूरग्रस्तासाठी जे अनुदान मंजूर करण्यात आले ते तात्काळ अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात यावे. तिसरी मागणी अशी आहे की येलदरी धरणातून डावा कालवा देऊन येथील शेतकरी राजा सक्षम बनवण्यासाठी न्याय करावा. त्याचबरोबर चौथी मागणी आहे की दिव्यांग बांधवाच्या मानधनामध्ये वाढ करावं. त्याचबरोबर या पूरग्रस्त शेतकरी बांधवासाठी 90 ते 95% पीक विमा देण्यात यावा व त्याचबरोबर बेरोजगाराचा प्रश्न गंभीर झाला, त्यामुळे सेनगाव तालुक्यातील बेरोजगारासाठी MIDC निर्माण करण्यात यावी. त्याचबरोबर सेनगाव शहरामध्ये ST depot तयार करण्यात यावा. त्याचबरोबर शेतकरी बांधवांचं जे पीक कर्ज आहे ते संपूर्ण पीक कर्ज माफ करण्यात यावं. या संदर्भात आम्ही माननीय सभापती अध्यक्ष महोदया, अर्थसंकल्पीय अधिवेशन 2025 यांना निवेदन लेखी स्वरूपात दिलेले आहे. तरी या सर्व मागण्या सर्वसामान्य तालुक्यातील जनतेच्या असून ह्या न्याय करणे योग्य आहे. त्यासाठी तात्काळ दखल घेऊन या सर्वसामान्य जनतेवर न्याय करावा अशी माझी माननीय अध्यक्ष महोदयाला नम्र विनंती आहे.
maharashtra24 करिता सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.